नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच इंचाची कटोरी कशी वाढवायची, तिचा आडवा आणि उभा टक्स कसा घ्यायचा याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि ही वाढीव कटोरी कोणत्या साईजमध्ये अगदी परफेक्ट बसते हे पण आपण पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम पहा, इथे आपण ही बेसिक कटोरी घेतली आहे आणि ती पूर्ण या पेजवर आपण मार्किंग करून घेतलेली आहे. पहा, जशी आहे तशी आपण मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यापासून आपण वाढीव कटोरी तयार करणार आहोत. तर पहा, ही वरती गळ्याची साईड आहे, त्या साईडने आपण पाव इंच वाढवायचा आहे आणि या साईडने आपण अर्धा इंच जो आपल्याला साईड पार्ट जोडायचा आहे त्यासाठी आपल्याला हे शिलाई मार्जिन लागतं आणि हे पाव इंच आपल्याला हुक आणि आयपट्टीसाठी आपल्याला हे मार्जिन लागत असतं. तर हे पाव इंच आणि ह्या साईडने आपण या साईडने आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे. आणि पहा, जी कटोरीचा खालची साईड आहे त्या साईडने आपण सव्वा इंच सव्वा इंच वाढवणार आहोत. तर इथे आपण सव्वा इंच वाढवलेला आहे. तसेच या साईडने आपण सव्वा इंच वाढवणार आहोत. तर पहा, या साईडने पण आपण सव्वा इंच वाढवलेला आहे. आता काय करायचं आहे, या रेषेचा आपण सेंटर घ्यायचा आहे, म्हणजे मध्य काढून घ्यायचा आहे. तर पहा, या रेषेने आपण या रेषेचा असा मध्य काढून घेतला आहे आणि त्या मध्यापासून पण सव्वा इंच खाली आपण एक पॉईंट द्यायचा आहे. अशा प्रकारे या साईडला पण आपण सव्वा इंच वाढवलेलं आहे, हे अंतर पण आपण सव्वा इंच वाढवलेलं आहे. अशा प्रकारे तिन्ही साईडने आपण सव्वा इंच अंतर वाढवलेलं आहे. तर हे तिन्ही पॉईंट आपण असे जोडून घ्यायचे आहेत पट्टीच्या साहाय्याने. आणि हे जे अंतर वरती वाढवले हे पॉईंट पण आपण असे जोडून घेणार आहोत. आणि या साईडने गोलाकार आकार आपण कटोरीला द्यायचा आहे.
तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा katori आपण वाढवलेली आहे आणि तिचा आकार पण खूप छान आलेला आहे. तर आपण आता कटिंग करून घेऊयात. प्रकारे ही katori आपण कटिंग करून घेतली. आता तिचा फोल्ड करून घ्यायची आहे. सेंटरमध्ये फोल्ड करून घेऊयात. पाहू शकता सेंटरमध्ये आपण फोल्ड करून घेतलेली आहे. आता आपण तिचा आडवा टक्स किती घेणार आहोत पहा. तर आपण तिन्ही साईडला जे सव्वा सव्वा इंच अंतर वाढवले आहे त्यामुळे आपण सव्वा इंचाचाच टक्स घेणार आहोत. आडवा टक्स सव्वा इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स पावणे तीन इंचावर घेतलेला आहे. तर पहा, आणि सरळ हा टक्स जोडून घ्यायचा आहे. आता कट देऊन घ्यायचा आहे टक्सला. तर तुम्ही पाहू शकता इकडे पण आपण हा टक्स जोडून घेऊ. तर पहा हे बरोबर अंतर झालेलं आहे. तर आपली पाच inchachi katori तयार आहे की नाही ते आपण कसं चेक करून पाहणार आहोत. पहा या साईडला आपलं अर्धा इंच शिलाई जाणार आहे आणि या साईडला पण आपलं अर्धा इंच, अर्धा ते पाऊण इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. तर आपण चेक करून पाहणार आहोत. पहा तर या साईडने पण आपलं अडीच इंच येत आहे आणि या साईडने पण आपलं अडीच इंच अगदी बरोबर आलेलं आहे. तर पहा इथे आपण पाव इंच वाढवलेला आहे, इथे आपण अर्धा इंच वाढवलेला आहे, इथे आपण सव्वा इंच वाढवलेला आहे आणि इथे पण आपण सव्वा इंच वाढवलेला आहे, हे पण सव्वा इंच आणि आडवा टक्स आपण सव्वा इंचाचाच घेतलेला आहे, उभा टक्स आपण पावणे तीन इंचाचा घेतलेला आहे. अशा प्रकारे ही पाच inchachi katori आपली वाढवून तयार झालेली आहे आणि ही कोणत्या साईजमध्ये अगदी परफेक्ट बसणार आहे ते पहा. तर ही तीस इंच आणि बत्तीस इंच साईजमध्ये अगदी ही katori परफेक्ट बसते आणि या पद्धतीने जर तुम्ही katori वाढवली तर अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे आणि परफेक्ट बसते आणि या साईजमध्ये ही katori अगदी परफेक्ट ही मापे आहेत. आणि साईजनुसार katori वाढवण्याच्या पद्धतीमध्ये पण बदल होत जातात, त्यामुळे जशी जशी साईज वाढेल तसे katori वाढवण्यामध्ये पण आपल्याला बदल करावा लागतो. तर पहा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.